नेते आमदार Pravin Darekar आपल्यासोबत आहेत. सर, कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्या अडचणीत वाढ होताना पाहायला मिळते, कारण कुठेतरी निवडणूक आयोगाने जे आहे ते तपासून कार्यवाही करावी अशा प्रकारचे आदेश दिले आहेत.
नाही, मला वाटतं उद्धव ठाकरे हे काय कायद्याला अपवाद नाही आहेत. आचारसंहितेचं पालन करणे सगळ्या पक्षांना, सगळ्या नेत्यांना त्या ठिकाणी बंधनकारक आहे. आणि अशा वेळेला निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी जर उद्धव ठाकरे साहेब पत्रकार परिषद घेऊन आचारसंहितेचा भंग करत असतील, त्यांच्या वक्तव्यानं पत्रकार परिषदेतनं त्या ठिकाणी जर मतदान किंवा मतदार प्रभावित होत असेल आणि आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल तर कारवाई व्हायलाच पाहिजे, कारण कायद्यासमोर कोणी मोठा छोटा नाहीये. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत जी आशिष शेलारांनी तक्रार केली होती त्यांची दखल घेऊन केंद्रीय आयोगाने जे कारवाईचे संकेत दिलेत किंवा आदेश दिलेत ते योग्यच आहेत, त्याचं आम्ही स्वागत करतो.
दुसरा प्रश्न असा आहे, उद्या निकाल आहे, मुंबईत काय परिस्थिती वाटते, महाराष्ट्रात काय परिस्थिती राहील?
मुंबईमध्ये सहाच्या सहा जागा या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या या ठिकाणी येतील याविषयी आमच्या मनात जराही शंका नाही. कारण जे आदल्या रात्रीपर्यंत दिसत नव्हतं ते सकाळी बूथवर मोदी लाट आम्हाला मुंबईत त्या ठिकाणी दिसली मतदान केंद्रांवर, आणि त्याचं प्रत्यंतर त्याचं मतदानात निश्चितपणे या ठिकाणी होईल अशा प्रकारचा आम्हाला ठाम आत्मविश्वास आहे. आणि मतदारांनी थेट मोदींना मतदान केलेलं आहे हे मी बघितलंय, तो फील मी पाहिलाय, त्या आधारे सहाच्या सहा जागा मुंबईच्या मोदी व्हेव्सनं त्या ठिकाणी येतील यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
पण ह्या निवडणुकीमध्ये पक्षफुटीचा फॅक्टर फार चालला, संविधान बदलण्याचा चालला, अजित पवारांबद्दल असेल किंवा एकनाथ शिंदेबद्दल असेल, याचा किती फायदा तोटा होईल?
नाही चालला हे म्हणणं जर तर वर आहे. एक तर आपल्याला जर एक्झिट पोलच्या आधारे आपण बोलतोय, मीडियाच्या माध्यमातून परसेप्शन करतोय किंवा सांगोपांगीने, आता खरं काय चाललं आणि काय चाललं नाही हे आता आपल्याला उद्याच नऊ वाजता पिक्चर त्या ठिकाणी क्लिअर होईल, दिशा स्पष्ट होईल आणि त्याच वेळेला आपण अधिकारवाणीनं काय चाललं काय नाही चाललं आणि पक्षांच्या संदर्भात काय जनतेच्या मनात आहे ते निश्चितपणे तेव्हाच आपण अधिकारवाणीनं ठासून बोलू शकतो.
मुंबईतल्या सहा जागांबद्दल काय वाटतंय?
मुंबईच्या सहाच्या सहा जागा ह्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या येणार याविषयी आमच्या मनात एक टक्का पण संदेह नाही.
जल्लोषाची तयारी चालू आहे?
आमचं आता लाडू बनवणं सुरू आहे, मिरवणुकांच्या तयारी आहेत आणि जशी काय दिवाळी उद्या साजरी होणार आहे, कारण या देशाला तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब नेतृत्व करणार आहेत. हा देशवासियांच्या दृष्टीनं जल्लोषाचा असा दिवस असणार आहे आणि तोच जल्लोष मुंबईमध्ये भाजप आणि महायुती आम्ही साजरा करू.
अगदी पाहतोय आपण मुंबईमध्ये सहाच्या सहा जागा येतील, जल्लोषाची तयारी आमची सुरू आहे.
भाऊ, दोन मिनिटं फक्त, जरा अधिकारी बसलेत.
त्यामुळे आता उद्या निकाल सुरू झाल्यानंतर नेमकं कोण बाजी मारतंय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
हा, चहा, नाश्ता, कॉफी.
Cameraman Hemant Kadam sir, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.